पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक मान्य सौ वंदना नागेश घुगरे, लोकनियुक्त सरपंच कंठी, ग्रामसेविका सौ शिल्पा घनसवाड, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, कंठी तालुका जत. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक मान्य श्री शिवाजी सरगर, लोकनियुक्त सरपंच बिरनाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व ग्रामसेवक मान्य श्री एस एम घेरडे, बिरनाळ तालुका जत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक मान्य श्री करण शेंडगे, लोकनियुक्त सरपंच बागेवाडी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, ग्रामसेवक मान्य श्री डी डी पाटील, बागेवाडी तालुका जत. मतमोजणी कक्षातील व्यवस्थेची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी. सांगली लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी येत्या चार जून रोजी वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज येथे होणार आहे. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या मतमोजणी कक्षाची जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या समवेत उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिचे, सार्वजनिक बांधकाम व इतर विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. मतमोजणीच्या अनुषंगाने या ठिकाणी आवश्यक ती सर्व कामे तात्काळ पूर्ण करावीत असे निर्देश देऊन मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी आवश्यक त्या सेवा सुविधांची पूर्तता झाली की नाही याची खातरजमाही स्वतः जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी यावेळी केली. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.